सगळं झालं आता हे शेवटचं घर राहिले एवढं करू आणि जाऊ आता बरं बघू ले थाल झालेत आज अरे झोपलेत काका ऐका ओ, ना हो हो का जरा ओ काका ऐका ओ ओ ना, ना। आम्ही सर्वेसाठी आलो होतो ते घरात किती जण आहेत काय त्याची नोंद करायची होती म्हणजे आमच्या घरात किती तुम्हाला सांगायचं अनुद्या तुम्ही दरोडा टाकला दरोडा टाकायचा प्रश्न नाहीये आम्हाला नोंद करावी लागते वरती शासनाला पाठवावं लागतं ते आणि वरती पाठवून काय करणार तुम्ही आता ते आज ती फॉर्मॅलिटी म्हणून ते करावं लागतं ते पाठवावं लागतं नाही नाही तुमचं काही फार फार दे आम्ही कशाला त्याच्यामध्ये पाडायचं तुमचं शासन काय आम्हाला पोहोचणार आहे का तसं जनसंख्या वगैरे किती लोक महाराष्ट्रात भारतात ते असते मोजनी मोजनी हाँ. जेंट्स म्हणजे हा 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 म्हणजे जेंट्स घडीन लेडीज बाया किती मोजत आहे का तुम्ही जेंट्स नाही जनसंख्या मोजायची म्हणजे माणसं किती आहेत ते मोजायची बाया <laughs> जनसंख्येतच येतात <laughs> की मॅडम मग तेच म्हणलो आम्ही तेच मोजायचंय हा, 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 हा। मोजा की मग त्या लागायचं गाव आपल्याची गावातलं झालंय सगळं तुमच्या घराची नोंदणी करायची राहिली किती माणसं आहेत किती पोरं आहेत बायका पोरं काय कस असं होय म्हणजे माझ्या वाचून का मडले गाडी सांग कि बसून बोलायचं निवांतन असं कस पाहुणे माणसं तुम्ही गावात आलेली भासा बसा हा उन्हा तानाच्या हिंडात आहे खबर चा पाणी काय यार का, का? नाही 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 आम्ही देणार मी नाही विचारलं कशाला विचारलं कशाला म्हणजे मला वाटलं करता तुम्हीच करताना माहितीये का आमचं मन लय मोठ आहे पण घरात बाई माणूसच नाही बाई माणूस नाही का हा मग एकूण किती जण आहेत सगळे आमच्या घरात हा मोजून तीन जण अच्छा नाव सांगा एका एकाची एका आमचा बाप आमचा बाप कसं लिहू नाव सांगा ना हा तेव्हा सखीच नाव रहा तुमच्या वडिलांच नाव काय आहे असं कस आहे व्यवस्थित त्यांचं जे नाव <laughs> असं ना ते नाव सांगा आता हिचं नाव कसं खुशी पांडे असं काहीतरी नाव सांगा पांडे चुलबुल पांडे कोण आहेत तुमचे हे बेकार माणूस बुवा पिक्चर पाहिलं चुलते चुलते हो बरोबर लिहाले आमचं आमचं सखाराम सख्या सख्या पुढ सकाराम हरी नवरे अजून कोण आहे सख्याची बाई कोव नाव।, नाव गंगा गंगा गंगाबाई सकाराम नवरे तुमचं नाव काय आमचं नाव आमचं नाव लिहायचंच नाही त्याच्यात का आमचा जाहीर निषेध म्हणजे असं आमची नाव विचारतात आम्हाला एकटीची नावं सांगायची हा आलो ना मी अजून लग्न नाही माझं त्याच आमचा काय दोष याच्यात नाव सांगावंच लागेल वा वा बरोबर आहे हा तुम्ही म्हणजे इकडे लोकसंख्या मोजायला येता आणि आम्ही लोकसंख्यात नाही लिहिण्याचं काय लिहितात तिथं होईन तुमचं पण लग्न भाऊ सांगा तसं नाही मी एक सांगतो तुम्हाला हे सगळं बाजूला राहू द्या आणि तुम्ही ज्यांची लग्न झाली नाही का त्यांची नावं लिहून घ्या फक्त आम्ही शासनाला, शासनाला म्हणाव एखादी स्कीम करा स्कीम करा पोरं बिन लागण्याचे ला, मारायला लागले इकडं हा फळ भाज्या कशी आयात निर्यात करतात जरा बघा ना बाहेरच्या देशात जिथं जास्त माल असेल द्या इकडे पाठवून म्हणाव लेररा खाडलेले नाव देवेत आमच्या इथं नाही तुमची फिर्याद आम्ही पोहोचू फिर्यात पोहचू कशाला मी काय म्हणतोय सरळ नाही तर तुम्ही घराला ना एक एक नवरीत जा की आम्हाला हे बघा आमचं काम जे आहे आम्ही ते करतो ना आता ते महत्वाचं हो आहे आम्हाला नाही नाही तुम्ही सांगा वाईट काय नाही काय वाईट काय ह्याचेहऱ्यात काय नाही छान चेहरा आहे तुमचा तुमचं लग्न झालंय का झालंय नष्ट झालं तुम्ही नाही म्हणला असता आता मला नाही मानला असता का झालंय पण माझं लग्न काय म्हणला असता का हा हा बघा वाटले त्या तुमचं झालंय का नाही झालं नाही झालं काय म्हणत बरं नाव सांगा तुमचं नाव सांगा नावाचं रावदेव नाव काय सांगत आलय लहानपणी बिनचटीचा होतो तेव्हापासून फुलचेटी आलो तरी नावच होय अजून मी काय म्हणतोय बघा कि झालं आपले जमते का नाही म्हणजे राग मानू नका तुम्हाला वाटून घेऊ आज काय आजकाट इचकाट बोलतोय तसं नाही खरी समस्या आहे आमची आणि आम्ही उत्तर शोधलं पाहिजे लाजून जमणार आहे का लाजून जमणार आहे का माणसं उग मी मिले लाजळू येईन मिले वळंदारे लाजळू माणसं लोकसंख्या कशी काय वाढायला मी तुमची बरोबर आहे का नाही हा म्हणून तुम्ही असं काय वाईट नका वाटून घेऊ बरं काय असेल ते स्पष्ट सांगा मित्र काका समजले होते आल्याला मला वाटलं चार परत याचीच असते काय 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 रिकाय नाही काय काय बनगडे काय विचारता माझ्या पोराला काय चालले अहो मावशी आम्ही सर्वे करायला आलो होतो कशाचा अहो ते जनगणनेसाठी आलोय घरात किती माणसे आहेत किती नाही त्याची नोंद घ्यावी लागती सुना हुडकून द्याते देते तुला नाही आओ... नाही तसं काही नाहीये आम्ही फक्त लोकसंख्या किती काय एवढं मोजतो लाजती लाजती ती तुला हे वेगळंच काहीतरी बोलायला लागले नाव सांगायचं दिले मला वाटतं चार लेकरांचा बापच एक आओ, आजी त्याचं काय आम्ही फक्त जनगणनेची नाव नोंदणी करायला आलोय मग यांनी नाव ते सांगायचं सा दिलं सोडून आमच्या मॅडमच्याच माग लागल्यात लग्न करा म्हणून दिवसाचा बरं दिवसाच झालंय लग्न नाही झालं काय नाही म्हणून चावळ होत बरं एवढं मनाव नाही तारावा लि नाही तिनेच विचारलं मग लग्नाचं काय काढायची गरज होती का लग्नाचं काढायची गरज होती का माझ्या अहो का तसा चिडू लाकराला होईल का तरी त्याचं का राही आम्ही चिडवत नव्हतो आम्ही फक्त विचारत होतो घरात कोण कोण आहे तुमची बायको वगैरे आई वडील बघ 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 बायकोचा परत काय काढायची गरज आहे का आम्हाला लागतं का अहो आई वडील किती काय बहीण भाव आज काय विचाराय फायच्या का तुम्हाला अहो आम्ही तसंच विचारित होतो त्यांना की छोट पोरग लहान बिन असं काय आहे का तुमच्या घरात तस, ते उगच लागण्याचं टेन्शन घेत बस मग असं विचारायचं तुमच्या बहिणीला मुलं बाळ किती येतं भावाला किती येतं तुम्हाला भाऊ किती येतं असं काय तीनच जण आम्ही आई बापा मी मग कस काय विचारणार आम्ही आई बहीण भावाच असं कसं आज असं झालं वय बरं यांचं नाव सांगा आम्हाला जाऊ दे हा नाव सांगा तुमचं म्हणजे आम्हाला जायला मोकळं बाबूराव हा बाबुराव सखाराम नवरे हा चला घरी येत आम्ही तसं विचार करू मागा बर का मी काय बोललोय त्याचा तिचा लफडा आहे बाहेर बाहेर कशाला रो काय विचार तो पुसतो तस ती लफड्याची व्हायची मी कारटी हे मला पासच नव्हती ती माझ्या जोगी तरी आहे का ती माझ्या सारखं पोर का ती सोबती का ती हा सोबती नाही ना बाबड्या बस काय ते काम धंदा बघ चल अरे